देवणीत दर्पण दिनी दर्पणकार जांभेकर यांना विनम्र अभिवादन. भूमिपुत्र तहसीलदारांनी केला दर्पण दिनी पत्रकारांचा सत्कार. देवणी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने रविवार दिनांक सहा जानेवारी तथा दर्पण दिनाचे औचित्य साधून मराठी पत्रकारितेचे आद्यजनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून आज देवणी तालुका पत्रकार संघातर्फे आयोजित दर्पण दिनानिमित्त उपस्थित असलेल्या माझ्या देवणी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले प्राचार्य आदरणीय जी एन सगर सर, आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी देवणी तालुका पत्रकार संघाचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत करतो.
देवणी येथील विवेकवर्धिनी विद्यालयाच्या सभागृहात रविवारी दर्पण दिनाच्या निमित्ताने देवणी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
पण किमान तिथं आमची नोंद तरी पूर्ण असावी याची जर आपण चांगल्या पद्धतीने व्यवस्था केली किंवा नाव तिथं कुठल्या पद्धतीनं नाव ठेवता येईल इथे या जर घटकाचा आपण प्रयत्न केला तर सर्वांसाठी उत्कृष्ट होईल. दुसरा विषय, समाजामध्ये आपण काम करतोय, समाजातल्या अनेक घटकापर्यंत आपण पोहोचलोय. अनेक ह्या चौपन्न गाव तालुक्यामध्ये ह्या चौपन्न गावापेक्षा पलीकडे आपण सगळ्यांचा प्रवास झालेला आहे. समाजात अनेक सुखदुःखाचे प्रसंग घडतात मागे, त्या प्रत्येकाच्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये किमान आपण एकत्र यावेत. प्रत्येकाच्या ह्या सुखदुःखाचे प्रसंग घडणार आहेत त्या ठिकाणी आपण एकत्र यावेत. आपण अशी खूप काही कुठे बिझी नाहीत, आपण आपण आपल्या कुठलं खूप मोठं खूप मोठी जबाबदारी नाही आणि जबाबदारी असली तरीही आपण समाजाचं सुखदुःख वाटून घेण्यासाठी स्वीकारलं जात आहे. त्या त्याच्या सुखदुःखामध्ये आपण सामील व्हावं एवढी एक माफक अपेक्षा आपण करावी. या आजच्या आपल्या या पत्रकारितेला अनवर पठाणनी म्हणले, बालाजी पठाणांनी सांगितलं.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य गोपीनाथ सगर हे होते, तर देवणी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश कोतवाल, कोषाध्यक्ष रामय्या स्वामी, पत्रकार सतीश बिरादार, बाबासाहेब उमाटे, नरेश बिरादार, दत्ता पाटील, अनवर खान पठाण, अमरदीप बोरे, प्राध्यापक नरसिंग सूर्यवंशी, कृष्णा पिंजरे, गिरीधर गायकवाड, प्रमोद लासोने, शकील मनियार, लक्ष्मण रणदिवे, आनंद अंकुलगे, संतोष पाटील, बाळाजी टाळीकोटे, बाळाजी कवठाळे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पत्रकार नरेश बिरादार यांनी मानले.
भूमिपुत्र तहसीलदारांनी केला दर्पण दिनी पत्रकारांचा सत्कार. देवणी तालुक्यातील धनेगाव येथील भूमिपुत्र तहसीलदार संजय बिरादार यांच्या वतीने त्यांचे लहान बंधू नरसिंग बिरादार यांच्या हस्ते दर्पण दिनाचे औचित्य साधून पत्रकारिता क्षेत्रात अविरतपणे वाटचाल करीत असलेल्या आपल्या परिसरातील पत्रकार बांधवांचा वलांडी येथे सत्कार करण्यात आला. यावेळी महेश बंग यांची प्रमुख उपस्थिती होती. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.